सम्राटला जर सांगितलं तिने तर आपलं वाटलं होईल. कुठे गेलेला आलं काय माहिती. आणि सम्राटला जर हे सगळं कळलं ना प्रकरण, तर मी बी मरण आणि माझ्यामुळे ती निष्पाप पक्या बी मरण. तुला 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 कळत नाही, तुला कळत नाही. 3 वेळा सांगतोय समजून की बाबा नीट राहा ह्या गावात. त्या नंदिनीला काय काम नाही, 50 वेळा मला बोलून घेते. तिच्यामुळे आली का नाही अडचण मला? आता लाल्या जर नाही ना सापडला तर आपला विषय समाप्त. पण का चूक करतो प्रिन्स तू 50 वेळा? किती शातीर राहिलं पाहिजे माणसाने. तुला एवढी बी अक्कल नाही, बिनाकली तू. प्रेमाच्या बी बाहेर पड ना तू. तर कशाला आला हे विसरून तू सारखं तिच्या मागच पळतोय. आणि आता लाल्याला पकडलं पाहिजे आणि लाल्या आपल्या हातातनं निसटला ना तर संपला विषय आपला. तर लाल्याचं पाय धरीन, ती सांगत ती करीन, पण सम्राट परत ही गोष्ट मी जाऊन देणार नाही. आणि सम्राटपाशी जर गोष्ट केली ना, आपला इथं येऊन इतके दिवस राहून काय उपयोग होणार नाही. लाल्याला पकडलं पाहिजे आपण.
तो मेरे पीछे आ रहा है, मरेगा आज ये, माझ्या हातानेच मारणार. सम्राट घेईन तवा घेईन बघू. त्याला आहे ना टाकून नदीमध्ये फेकून. लय आला माज आलाय आमच्या गावच्या पोरीवर. हा, आमच्या गावच्या पोरीच्या नादी लागत आहे. मरतोय की आज. अरे.
अरे, तुला हुडकत होत लाल्या.
माझ्या माझ्या माग काय तू?
अरे अरे, चुकलं माझं. ऐक ऐक.
माझ्या माग काय?
ऐक ऐक ऐक.
माझ्या माग काय हा?
ऐकलं का?
माझ्या माझ्या माग काय?
चुकलं ला, चुकलं.
हा, चुकलं?
अरे, माझं ऐकून घे.
माझा गेम करतो इथं?
ऐक.
हा? जंगलामध्ये माझा गेम करतो?
ऐकून घे ना, ऐकून घे.
ऐकून ऐकून घे.
ऐकून घे.
ऐकून काय घ्यायचं तू? हा?
ऐकून गेला का एकदा?
काय ऐकून घ्यायचा?
अरे मी तुला
एकटा बघून तू माझ्या मागे येतो.
अरे माझं प्रेम होतं.
हा. तुझं प्रेम होतं?
होतं प्रेम लगा.
तुझं प्रेम होतं?
ऐकत जा.
मग त्या पोरीला कोणी मारलं? आम्ही मारलं?
अरे.
आम्ही मारलं का त्या पोरीला?
अरे ऐकून घे माझं. ऐकून ऐकून घे.
काय ऐकायचं? हा?
ऐकून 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 घे.
काय ऐकायचं तू? काय ऐकायचं?
अरे माझं ऐकून घे ना एकदा.
हा. ऐकून काय घ्यायचं? त्या पोरीचा जीव गेला, तिच्या मायबापाच्या बघ काय झालं ते.
मी नाही काय केलं.
ऐकून घेतो तू.
मी नाही काय केलं का?
मग?
पाया पडू का तुझ्या?
का पाया पडतो?
अरे तू ऐकून घे ना माझं.
पाया पडणार त्या पोरीचा जीव येणार आहे का?
अरे ऐकून घे, आणि जर मी मारला असतं तर मला इथं मारून टाक.
तुला तर मारणार.
ऐक ऐक, हे पाया पडतो तुझ्या. मोबाईल दे माझा, मोबाईल दे.
तुला तर जीवच घेणार आहे मी.
मोबाईल दे ना, मोबाईल दे.
चल त्या सम्राटकड.
नाही, ऐक.
सम्राटकड चल.
पाया पडतो.
सम्राटकड चाल.
ऐक ना, माझा पाया पडतो, ऐक तू फक्त एकदा.
ऐकायचं?
एकदा एक चान्स मला दे फक्त, एक चान्स.
काय तुला चान्स देऊ?
एक चान्स दे मला, माझं फक्त म्हणणं ऐक.
तुझ्या चान्स त्या पोरीचा जीव येणार आहे?
म्हणणं ऐक, म्हणणं.